आरक्षणाच्या प्रश्नावर भाजप केवळ गोंधळ निर्माण करत आहे. टिकणारे आरक्षण हे केंद्रातूनच मंजूर करून द्यावे लागेल. यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी बाजू मांडायला हव्या. मराठा धनगर आरक्षण प्रश्नावरून आमदार रोहित पवार यांची भूमिका. आरक्षणाच्या प्रश्नावर भाजपा केवळ गोंधळ निर्माण करून दोन समाजात भांडणे लावण्याचा काम करते. टिकणारे आरक्षण जर हवे असेल तर ते केंद्रातून द्यावे लागेल. सत्तेत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन वेळेस महाराष्ट्रात येऊन गेले, परंतु या प्रश्नावर ते बोलले नाहीत. आता राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्र्यांनी दिल्ली दरबारी जाऊन आरक्षणाचा हा प्रश्न मांडावा. घटनात्मक दुरुस्ती करून पन्नास टक्क्याच्या पुढे टिकणारे आरक्षण मंजूर करून द्यावे. तसेच मराठा समाजाचा तसेच धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावून लागू शकेल, असे रोहित पवार यांनी यावेळी म्हटले आहे. काय म्हणतात रोहित पवार, ऐकूया त्यांच्या शब्दात.
आणि भाजपबरोबर जे आज नेते गेलेले आहेत ते जर भाजपच्याच विचारातून विचार करत असतील तर कुठल्याही प्रकारचं आरक्षण त्या सगळ्यांना द्यायचं नाहीये. याच्या आधी सुद्धा अनेक वेळा आपण जर बघितलंय तर आरक्षणाच्या नावावर फक्त गोंधळ निर्माण करायचा. खरं तर एक सापन सामान्य कुटुंबातलं प्रतिनिधित्व म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून जरांगे पाटलांनी खूप मोठा लढा लढला. पण याच्यामध्ये जे काय आरक्षण दिले, आरक्षण तर दिलंच नाही, पण जे काही निर्णय सरकारने घेतलाय त्याच्यामध्ये निर्णय काय हा कोणालाच काही कळालेला नाही. याच्यामध्ये अजून स्पष्टीकरण यावं यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर धनगर आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा पहिला कॅबिनेटमध्ये निर्णय हा होणार होता, पण किती कॅबिनेट गेला, किती वेळा सत्तेत आले तरी त्या बाबतीत निर्णय कुठेही घेतला गेला नाही. आमचं सातत्याने हेच म्हणणं आहे की पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन आपल्याला जर आरक्षण देता आलं तेच आरक्षण टिकू शकतं. आणि पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन आरक्षण दिलं आहे का तर शंभर टक्के ईडब्ल्यू एस कोटामध्ये दहा टक्के आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन घटनात्मक दुरुस्ती करून हे दिलं गेलं आहे. मग अशा पद्धतीचं आरक्षण मराठा समाजाला जे टिकेल, जे टिकू शकतं, जर द्यायचं असेल, धनगर समाजाला द्यायचं असेल, लिंगायत समाजाला द्यायचं असेल, मुस्लिम समाजाला द्यायचं असेल तर आपल्याला घटनात्मक दुरुस्ती ही करावी लागेल आणि त्यासाठी केंद्र सरकारशी बोलावं लागेल. मोदी साहेब अनेक वेळा महाराष्ट्रात येऊन गेले, पण महाराष्ट्रामध्ये सत्तेत असणाऱ्या लोकांचं धाडस कुठेही झालं नाही मोदी साहेबांना बोलावं की या सर्व समाजाला न्याय द्यायचा असेल आणि कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याला घटना दुरुस्ती पार्लमेंटमध्ये करावी लागेल. आता तिथं पार्लमेंट केंद्र सरकारची सुरू आहे. त्यामुळे मोदी साहेबांना जाऊन इथं शिष्टमंडळ, तीन लोकांचं शिष्टमंडळ, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि एकनाथ आणि आदरणीय दादा सुद्धा आहेत, त्या तिघांनी जावं आणि या सगळ्यांच्या वतीने तिथं जाऊन आवाज उठवावा की घटनात्मक दुरुस्ती करून पन्नास टक्क्याच्या पुढे जे आरक्षण टिकू शकतं असं आरक्षण महाराष्ट्रासाठी द्यावं.
मात्र दादा, आता अ, धनगर समाजाचे नेते जे म्ह- म्हणतात की शेळी मेंढी अ, महामंडळाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब.